Ambernath नगरपालिकेवर 1 लाख टक्के कमळच फुलणार असं म्हणत भाजपानं आज Ambernath नगरपालिका निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. या निवडणुकीसाठी भाजपाकडून तेजश्री विश्वजित करंजुले यांना उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. तेजश्री विश्वजित करंजुले यांच्यासह Ambernathमधून एकूण 4 इच्छुकांनी थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. या पार्श्वभूमीवर आज Ambernathमध्ये भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. जिल्हाध्यक्ष नंदू परब, कल्याण लोकसभा समन्वयक शशिकांत कांबळे, माजी आमदार नरेंद्र पवार, आमदार कुमार ऐलानी, प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या मेळाव्यात थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून तेजश्री विश्वजित करंजुले यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. आता हे नाव भाजपाच्या कोर कमिटीकडून लवकरच अधिकृतपणे जाहीर केलं जाणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी दिली आहे. यावेळी बोलताना Ambernath नगरपालिकेवर 1 लाख टक्के कमळच फुलणार असा विश्वास भाजपा जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी व्यक्त केला असून त्यामुळे भाजपा स्वबळावरच लढणार असल्याचं स्पष्ट झालंय.
100% तुम्ही पाहताय इतके कार्यकर्ते एकदम आनंदाने आणि उत्साहाने काम करण्यासाठी तयार आहेत. जो जो उमेदवार मिळेल त्या उमेदवार आमचा फक्त नाव फक्त ते असेल, बाकी आमचं चिन्ह कमळ असेल. कमळ आमचा उमेदवार बघून आम्ही सर्व कार्यकर्ते काम करणार आहेत. त्यामुळे 100% नाही 1 लाख टक्के भारतीय जनता पार्टीचं झेंडा या नगर परिषदेत फडकवणार म्हणजे फडकवणार.